आता आपण जत मार्केट यार्डमध्ये आहे, जेथे काही महिला या डाळिंबाचं पॅकिंग करतात. आपण त्यांना विचारू की त्यांच्या मनातील भावी आमदार हा कसा असावा. नमस्कार, तुम्हाला आता काय वाटतं की तुमचा येणारा आमदार हा कसा असावा?
आम्ही आता गेले 10 वर्ष झाले या यार्डात काम करतो. आम्ही दादानी काम दिलं म्हणून आमचे पोटपाणी ह्याच्यावर चालतंय. पोरांचं शिक्षण, घरचा खर्च. आमदार हा दादाच असावा असं आम्हाला वाटतं.
दादाच का असावेत असं वाटतं?
बहिणींसाठी चांगले भावी आमदार आहेत म्हणून आम्हाला तेच असावं असं वाटतं.
जर समजा दादा तिथे निवडून आले तर त्यांच्याकडून तुमची अपेक्षा काय असेल?
ह्याच्यापेक्षा जास्तीत जास्त सुधारणा झाल्या पाहिजे. ह्याच्यापेक्षा पण जास्त सुधारणा झाल्या पाहिजे.
सुधारणा म्हणजे तुम्हाला आणखीन काय हवं आहे आता?
आणि ते आता जे मॉडेलमध्ये यायला लागले त्या पद्धतीने चाललं पाहिजे.
तुम्हाला आता ज्या लाडकी बहीण योजना किंवा महिलांना ज्या काही योजना मिळत असतील त्या योजनांच्या बद्दल तुम्हाला काय वाटतं?
आणि चांगल्या योजना आणावं तर मस्त वाटतंय, भारी वाटतंय. आणि चांगले चांगले महिलांना कामं मिळावं, ते गोरगरिबी जगावं, ते सगळ्यांपेक्षा चांगलं व्हावं असं आम्हाला बी वाटतंय. मुलं मुलं बाळं शाळा शिकावं, त्यांच्या शिक्षणासाठी मार्केटमध्ये काम, पाणी. पाणी.
बरं, आता तुम्ही जिथं मार्केटमध्ये काम करता तिथं आता महिला आहात तुम्ही, तर तुम्हाला सर्व सुविधा मिळतात इथे, म्हणजे बाथरूमची सोय, पाण्याची सोय?
नाही नाही नाही, इथं काही गेल्या गेल्या इलेक्शनच्या टायमाला दादांच्या इथं काय लेडीज मंडळी आल्या, त्यांना आम्ही सांगितलं होतं इथं पाण्याची सोय किंवा बाथरूमची सोय इथं करा. त्यांनी लक्ष दिलं, होय म्हटले. त्याच्यानंतर त्यांनी काय बघितलं सुद्धा नाही. साधं इथं पाणी नाही प्यायला.
अजून तुमच्या मुलांच्या बद्दल तुम्हाला काही सुधारणा व्हाव्या किंवा शिक्षणाच्या बाबतीत काही सुधारणा व्हाव्यात असं वाटतं का?
शिक्षणाचं काय, इथं काम केल्यानंतर पैसा मिळतोच आम्हाला. त्या दादांच्या ह्यांना इथं काम मिळतंय. कामाला किती काम करायचं तेवढं इथं पैसे मिळतात. पोरांचं शिक्षण सोय होत्या, घरचा खर्च सगळं व्यवस्थित चालतं.
दादांनी केल्यामुळे सगळं चालतं. ठीक आहे. आता आपण जसं महिला भगिनींच्या बरोबर बोललेलो आहोत तसंच काही दादांच्या बरोबर बोलू की त्यांच्या मनातील भावी आमदार हा कसा असावा. नमस्कार,
गेल्या महिन्यात आम्ही पण सांगितलं बाथरूम करा म्हणून.
विक्रम दादाच तुम्हाला का हवे?
काय गेले 10 वर्ष झालं शेतकरी माल आमचं पुणा, सांगोला, आटपाडी या भागात माल घेऊन जात होते. त्यांच्यामुळं आम्हाला जतमध्ये आज शेतकऱ्यांना लांब जायला लागत नाही आणि जतमध्ये यायला लागते. यासाठी आम्हाला दादाच पाहिजे.
दादाने आणि काही तुमच्यासाठी खास केलेलं आहे?
दादासाठी सगळे मार्केट केले. आता न्यू मार्केट आमचं डाळिंब सुरू आहे, काम चालू आहे. ते एका महिन्यात ते काम होईल.
आणि काही तुमच्या अशा अपेक्षा आहेत की दादा असेल किंवा दुसरा कोणी आमदार जो भावी आता निवडून येईल त्यांनी ही कामं करावीत असं तुम्हाला काही वाटतं?
पाणी पाणीदार आमदार.
आम्ही पूर्णपणे करते. आता पाण्याचा निम्मा आता टप्पा आलेला आहे आणि यावर्षी जर दादा निवडून आले तर पाणी पूर्ण जत तालुक्याला पाणी येणारच आहे.
जर समजा पाणी पूर्ण जर तुमच्या जत परिसराला मिळालं तर तुमच्या इथं जतची परिस्थिती कशी असेल?
चांगली होईल आमची परिस्थिती. दादानं जर पाणी दिले आमची परिस्थिती चांगली होईल.
अजून आपण काही जणांच्याबरोबर चर्चा करू. नमस्ते दादा. तुम्हाला काय वाटतं की तुमच्या मनातील भावी आमदार हा कसा असावा?
का असावा असं म्हणायचं आणि चालू करायचं, काय काय केले ते तुमच्याकडे नजरेत.
आता आपण अनेक मतदार बंधू जे जत परिसरामध्ये आहेत त्यांच्याबरोबर आपण बोललेलो आहे. आता आपण अजून एका दादाबरोबर बोलू. तुम्हाला काय वाटतंय, तुमचा भावी आमदार कसा असावा?
आमचा भावी आमदार विक्रमदादा सातव असावा, आमदार चव्हाण असावा.
बरं, विक्रम दादाच असावेत असं तुम्हाला वाटतंय, तर विक्रम दादांनी तुम्ही युवा पिढी आहे तर युवा पिढीसाठी तुमच्यासाठी काय केलेलं आहे?
आमच्यासाठी दादांनी खूप सारे उपक्रम राबवलेले आहेत. म्हणजे आमचा आता पहिला मतदारसंघ आहे, त्यावेळी आमच्या मतदारसंघात असणार आणि दादांनी महिलांसाठी भरपूर काही योजना राबवलेल्या आहेत. म्हणजे रोजगार योजना असू दे किंवा काही खेळ संघ योजना असू दे, अशा भरपूर योजना राबवलेल्या आहेत दादांनी. आणि दादांनी महिलांसाठी पण खूप कामं केलेली आहेत. महिलांसाठी कार्यक्रम म्हणजे रंगारंग कार्यक्रम असावे किंवा दांडियाचा कार्यक्रम, रंगपंचमीचा कार्यक्रम, म्हणजे तालुक्यातली आमची जी महिला आहेत ते सर्व सुरक्षित असतात दादा. आणि विक्रमदादा आमचे आमदार असावे.
आता आपण मार्केट यार्ड परिसरामध्ये ज्यावेळेस अनेक लोकांच्या चर्चा केली, ठीक आहे, आपल्याशी मध्ये काय करता? बरं. शेती साधारण किती आहे? पूर्ण 12 एकर मध्ये आपण डाळिंबच पिकवतो. आता जेव्हा तुमचे डाळिंबाचे इथं सौदे होत आहेत, तर ह्या सौद्याबद्दल तुम्हाला पूर्वी कुठे जायला लागत होतं का इथेच सौदे होत होते?
नाही, पूर्वी हे होत नव्हतं. पूर्वी सांगोला म्हणा किंवा म्हणा, सोलापूर म्हणा, असं म्हणा, इथं जायला लागत होतं. जवळपास सौद्यासाठी आम्हाला इथं, पण आता गेले 4-5 वर्ष आम्हाला इथं सुधारणा भरपूर केलेली आहे. त्याच्यामुळे सौदा वगैरे आम्ही इथंच करतो.
मग आता इथे जेव्हा तुमचे सौदे होतात तेव्हा बाहेर जाऊन तुमचे जे सौदे होत होते त्यापेक्षा इथं फायदा होतो की काय आहे?
नाही, इथं पण फायदाच होतो ना, कारण जाणं ट्रान्सपोर्ट खर्च म्हणा, आपलं बाकीचा खर्च सगळा फायदा पण निघला जातो. इथं आल्यामुळे आम्हाला सगळीकडून फायदा होतो.
ठीक आहे. आता ज्या इथं सुधारणा झाल्या तुमच्या इथं, ह्या सुधारणा तुमच्यामुळे झाल्या किंवा कोणाच्या प्रयत्नामुळे झाल्या, काही माहीत आहे तुम्हाला?
हे मान्य आमदार साहेब यांच्यामुळे झालं.
नागरिकांच्या बरोबर चर्चा केली जतमधील बाजारमध्ये, जिथं शिवाजी मार्केट म्हटलं जातं, इथं अनेकांनी अशाच पद्धतीने सांगितलेलं की त्यांच्या मनातील भावी आमदार हा कसा असावा. आता निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार निवडणुकीत इच्छुक आहेत, ज्यांनी आपला फॉर्म भरून प्रचार हा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. तरी भावी आमदार हा कोण असेल हा येत्या 23 तारखेला कळणार आहे. आम्ही Aman Express news channel, Sangli.